रत्नागिरी जवळच्या मिऱ्या गावामध्ये एक अनोखी स्पर्धा रंगली आहे. समुद्रातील मासे गळाच्या माध्यमातून पकडण्याची ही स्पर्धा आहे. मिऱ्या सिरॉक्स fishing टुर्नामेंटच्या माध्यमातून स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. जवळपास दीडशे स्पर्धक राज्य आणि राज्याच्या बाहेरून स्पर्धेसाठी दाखल झालेत. स्टिंग रेस्ट, मोडोसा, रेड स्नॅपर, जीती आणि कॅटफिश असे विविध मासे स्पर्धकांच्या गळाला लागलेत. तर पर्यटन वाढीसाठी या अनोख्या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तीनशे ग्रॅम वजनापेक्षा जास्त मासा पकडणारा स्पर्धेत विजयी ठरणार आहे. पारंपरिक पद्धतीनं मासेमारी कशी करावी त्यासाठी ही स्पर्धा भरवली जाते.
कोकणच्या निळाशार समुद्राची भुरळ ही येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला असते आणि याच पर्यटन वाढीसाठी आता रत्नागिरीतील मिऱ्या सिरॉक बाईट fishing टुर्नामेंटच्या माध्यमातून या ठिकाणी, अ, मासेमारीची देखील स्पर्धा ही आयोजित केलेली आहे. समुद्रातील जे मासे आहेत हे गळाच्या सहाय्याने पकडण्याची ही स्पर्धा आहे. जवळपास दीडशे स्पर्धक हे राज्य आणि राज्याच्या बाहेरून या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि आपण जर पाहिलं तर या मच्छीमारीतून कुठेतरी पर्यटन वाढ व्हावी हा उद्देश या ठिकाणी दिसून येत आहे. स्टिंगरेस असेल, मोडोसा, रेड स्नॅपर, त्या पद्धतीने जिती, कॅटफिश असे विविध मासे हे, अ, स्पर्धकांच्या या ठिकाणी गळाला लागलेले आहे. जवळपास तीनशे ग्रॅम वजनाच्या पेक्षा जास्त जो कोण मासा पकडेल, अ, त्याला या ठिकाणी विजेती, विजेता म्हणून घोषित केलं जाणार आहे. आणि या दृष्टिकोनात आपण या, अ, स्पर्धेचे आयोजक आहे यांच्याशी या ठिकाणी चर्चा करूया. काय नक्की उद्देश असेल आणि हा जो उपक्रम केला याबाबत काय सांगाल?
मिऱ्या पर्यटन संस्थेच्या मार्फत कॅच अँड रिलीफ हा हेतू ठेवून पर्यटन वाढावं, ह्या गावात पर्यटकांनी यावं यासाठी एक वेगळी स्पर्धा संपूर्ण देशभरातून या ठिकाणी स्पर्धक आलेत. सुमारे एकशे पन्नास स्पर्धक या स्पर्धेला आलेले आहेत आणि वेगळी स्पर्धा महाराष्ट्रात पहिल्यांदा होते, त्यासाठी चांगला उ-, प्रतिसाद मिळाला आहे आणि पर्यटकांचा ओढा आमच्या गावाला चारी बाजूने समुद्र असल्यामुळे पर्यटकांचा ओढा या ठिकाणी वाढावा हा एक उद्देश ठेवून हा एक केलेला प्रयत्न आहे मिऱ्या पर्यटन संस्थेचा.
नक्कीच आपण पाहिलं तर पारंपरिक पद्धतीने मासेमारी करी कशी करावी आणि त्यानंतर पर्यटकांची ही ज्या ठिकाणी ओढ आहे ही कोकणामध्ये अधिकाधिक वळावी आणि पर्यटन वाढ व्हावी यासाठी या उद्देशाने ही स्पर्धा आयोजित केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. राजन चव्हाण, पुढारी.